शुभ दीपावली. तसं पाहिलं तर आपण दररोजच आपल्या दारामध्ये छोटीशी तरी रांगोळी काढतच असतो आणि त्यात कलरही भरत असतो. परंतु दिवाळी सणासाठी 5 दिवस रंगोलीची धमालच असते, नाही का? आणि आपल्या घरात, आपल्या जीवनात रंग केव्हा भरून जातो ते आपल्याला सुद्धा समजत नाही. आपण रांगोळी किंवा रांगोळी चुकीची काढतोय का? त्याच्यामध्ये कलर चुकीचे तर भरत नाही ना? वास्तुशास्त्राप्रमाणे आणि पुराणामध्येही रांगोळी कशी काढली पाहिजे आणि त्यामध्ये कलरसुद्धा कोणते भरले पाहिजेत ह्याचा उल्लेख केला आहे, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन आणि सकारात्मक ऊर्जा येऊन मंगलमय वातावरण तयार होते. मग अशा कोणत्या रांगोळी आणि कलर आहेत ते पाहूया. रांगोळी काढताना सुद्धा त्याला वास्तुशास्त्र आहे आणि त्याप्रमाणे रांगोळी काढली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होताना दिसतो आणि लक्ष्मी घरामध्ये येण्याचे मार्गही मोकळे होतात. तर चला बघूया कशी काढली पाहिजे रांगोळी. दिवाळीच्या सणामध्ये रांगोळी की ज्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा येईल अशी रांगोळी. मुख्य दरवाजाजवळील रांगोळीचे सोपे वास्तू नमुने. आता उत्तर दिशा. या दिशेला लहरदार किंवा लहरी आकाराची रांगोळी काढा. या दिशेसाठी पिवळा, हिरवा, निळा रंग वापरणे शुभ असते. यामुळे धन आणि नवीन संधी आकर्षित होतात. त्रिकोणाकार रांगोळी किंवा लाल नारंगी रंग वापरणे टाळा, कारण ती रांगोळी आग तत्वाशी संबंधित असून या दिशेसाठी अनुकूल नाही. पूर्वमुखी दाराजवळ अंडाकृती, अंडासारखा आकार रांगोळी वापरणे हे शुभ आहे. हे डिझाईन प्रेमळ वातावरण आणि आदर वाढवतो. लाल, पिवळा, हिरवा रंग या दिशेला चांगले मानले जातात. मुख्य दरवाजावर स्वस्तिक डिझाईन्स, स्वस्तिक आणि कमल यासारखे पारंपरिक शुभचिन्ह रांगोळीत काढल्याने सकारात्मक ऊर्जा येते. सोपे टिपके किंवा बिंदू स्वरूपातील नमुने हे सोपे आणि जलद काढायला मदत करतात आणि लक्ष्मी मातेची कृपाही वाढवतात. रांगोळी काढताना मात्र घर साफसफाईची काळजी घ्या आणि रांगोळीच्या आजूबाजूला दिवे लावले तर शुभ परिणाम अधिक वाढते. हे नमुने घराच्या सकारात्मक ऊर्जा, समृद्ध आणि सौख्य वाढवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार उपयुक्त ठरतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.